दुबईमध्ये बसून ऑनलाईन फ्रॉड करून मिळवलेले पैसे अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका श्रीरामपूर येथील एका साथीदाराच्या मदतीने इतर तरुणांचे खाते काढून त्यावर ट्रान्सफर करत फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला असून श्रीरामपूर येथील पाच तरुणांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेऊन गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर पुढील कारवाईसाठी या पाचही तरुणांना पोलीस घेऊन दिल्लीला रवाना झाले. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिल्ली सायबर सेलकडे मोहित रॉय या व्यक्तीने त्यांना चौदा लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची फिर्याद दिली. आता या गंभीर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना समजलं की दुबईत असणारा बेलियन नावाचा तरुण हा लोकांना ऑनलाईन जास्त पैसे परताव्याचे पैशाचे आमिष दाखवत होता. सुरुवातीला लोकांना तो पैसे गुंतवायला लावायचा, त्यानंतर हे पैसे संबंधितांना परत न देता त्यांची ऑनलाईन फसवणूक करत होता. दिल्ली सायबर सेल पोलिसांनी बिलियन याच्या खात्याची संपूर्ण ऑनलाईन व्यवहार इतिहास बघितला असता मोठ्या प्रमाणात रक्कम ही श्रीरामपूर येथील तरुणांच्या खात्यावर ट्रान्सफर झाल्याचं निदर्शनास आलं. तसेच बिलियन याने व्हॉट्सॲप कॉल हिस्ट्री कॉल त्याची तपासल्यानंतर तो श्रीरामपूर येथील श्रीधर नावाच्या तरुणाशी सतत कॉन्टॅक्ट देखील करत होता असं आढळून आलं. त्यामुळे तपास करत दिल्ली पोलीस श्रीरामपूर येथे आले असता सर्वप्रथम त्यांनी श्रीधर याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने इतर श्रीरामपूरमधील साथीदारांची नावे सांगितली. यामध्ये प्रणव, विशाल, अजिज, अचरण अशा काही तरुणांची नावे समोर आली आहेत. सखोल तपास आणि माहिती घेतल्यानंतर समजतंय की दुबई येथे असलेला बिलियन हा मूळचा श्रीरामपूर येथील असून श्रीधर हा त्याचा मित्र आहे. बिलियन श्रीधरच्या माध्यमातून वेगवेगळ्या गरजू तरुणांना हेरून काही रक्कम त्यांना देऊन त्यांचे पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन परस्पर त्यांच्या नावे खाते उघडून त्या खात्यामध्ये बिलियन हा ऑनलाईन फ्रॉड केलेले पैसे ट्रान्सफर करत होता. विशेष म्हणजे इतरांचे खाते उघडल्यानंतर त्यांचा ईमेल I D वगैरे बिलियन आणि श्रीधर बनवत होते. रक्कम काढण्यासाठी खात्याचा वापर तेच करत असल्यामुळे या खात्याबाबत या तरुणांना फारशी कल्पना आणि माहिती नसायची. त्यामुळे इतरांचा या गुन्ह्यामध्ये किती सहभाग आहे, त्यांना किती रुपयांचे आमिष दाखवले गेले आणि त्यांना बळीचा बकरा केला हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सर्व माहितीला D Y S P Jaydatt Bhavat आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दुजोरा दिला आहे. या पाचही तरुणांना दिल्ली पोलीस दिल्ली येथे घेऊन गेले असून या घटनेमुळे मात्र नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड, श्रीरामपूर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.